राग येण्याचे 9 तोटे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हटलं आहे की राग येतो आणि जातो, रागाला नष्ट केलं जाऊ शकतं. भगवंतांनी योग्यच म्हटलं आहे. परंतु कसं होतं बघा ना, राग येणं आणि जाणं याच्यामधला जो काळ असतो तोच सांभाळावा लागतो, नाहीतर रागाचे केवळ तोटेच भोगावे लागतात. तुम्हाला जाणवलेला रागाचा तोटा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तर मला राग येतो, राग आला की मी कोणाचा नसतो, माझं डोकं फिरू नको हा, माझा राग तू पाहिला नाहीयेस. ही आणि अशी वाक्य आपण अनेकदा ऐकतो, पण या राग येण्याने चांगलं काहीतरी क्वचितच घडतं, त्याचे अधिक तोटेच आपल्याला जाणवतात. या तोट्यांमधील 9 तोटे आपण इथे बघणार आहोत. तोटा क्रमांक 1, स्वतःलाच सर्वाधिक त्रास करून घेणे. माणसाला असं वाटत असतं की तो दुसऱ्यावर चिडलेला आहे. हो, माणूस चिडताना दुसऱ्यावरच चिडलेला असतो, पण तो कोणावरही चिडला असला तरी त्याचा सर्वाधिक त्रास त्याला स्वतःलाच होत राहतो. राग आला की माणूस थरथर कापू लागतो, स्वतःचंच ब्लड प्रेशर वाढवून घेतो, स्वतःलाच त्रास देत स्वतःचंच नुकसान करतो. म्हणजेच काय, तर राग येण्याने स्वतःचे शारीरिक त्रास सुद्धा वाढतात आणि त्यानंतर मानसिक त्रास होतात ते तर निराळेच. मानसिक त्रासावरूनच जाणून घेऊ तोटा क्रमांक 2, विचारांचा समतोल ढासळणे. राग हा थेट बुद्धीवर हल्ला करतो, त्यामुळे माणूस सरळ विचार करू शकत नाही. सरळ विचार न केल्यामुळे विचारांचा समतोल पूर्णपणे बिघडून जातो. समतोल ढासळणे म्हणजे पडण्याची सुरुवात. अशा वेळी पडायला लागलं की सावरणारं कोणीही नसतं. कोणी असेलच तर ते आपण स्वतःच असतो आणि आपणच जर रागराग करत राहिलो तर हा समतोल पूर्णपणे ढासळतो आणि मग पडायला फार वेळ लागत नाही. विचार, बुद्धी हे मानवाला दिलेलं वरदान आहे. या विचारांचा समतोल जर ढासळला तर निर्णय क्षमता सुद्धा गडबडते. आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे, रागात घेतलेला निर्णय हा कधीच कोणाच्याच भल्याचा नसतो. एकदा एका कुत्र्याला एक पक्षी त्रास देत होता. कुत्रा चिडत होता, त्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करत होता, पण पक्षी तरीही त्रास देत राहिला. कुत्रा रागामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हता. हे सगळं एका डोंगर माथ्यावर घडत होतं. त्रास देत देत पक्षी डोंगराच्या अगदी टोकापाशी आला. कुत्र्याला भयंकर राग आला होता. पक्षाने कुत्र्याला पुन्हा त्रास देताच कुत्रा त्याच्या अंगावर झेपावला. खाली दरी होती, पक्षी उडून गेला. कुत्र्याचं काय झालं हे आपल्याला कळलं असेलच. कुत्रा दरीत कोसळला. नुकसान कुत्र्याचंच झालं.
तोटा क्रमांक 3, दुसऱ्याचे मन दुखावणे. माणूस जेव्हा चिडतो तेव्हा त्याचा जिभेवर ताबा राहत नाही. तो समोरच्याला पटकन काहीतरी बोलतो. जेव्हा तो बोलत असतो तेव्हा त्याला शब्दांचं भान नसतं आणि आपण सगळेजण जाणतो की शब्द हे शस्त्र आहे. शब्दांमुळे झालेला घाव दिसत नाही, पण हे शब्द मनावर घाव करतात आणि हे घाव लवकर भरून निघत नाहीत. पर्यायाने समोरच्याचं मन दुखावलं जातं आणि समोरचा माणूस आपल्यापासून दुरावतो. आणि एकदा माणूस दुरावला, एकदा त्याचं मन दुखावलं की ते घाव भरून निघायला खूप वेळ जातो आणि यात नातं तुटण्याची शक्यता अधिक असते. जाणून घेऊया तोटा क्रमांक 4, वड्याचे तेल वांग्यावर निघणे. म्हणजेच काय, तर माणूस कुठल्या तरी कारणावरून चिडतो आणि त्याचा राग भलतीकडेच काढतो. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये काहीतरी गडबड होते. ऑफिसमध्ये बॉस एम्प्लॉईला काहीतरी बोलतो, एम्प्लॉईच्या मनात बॉसविषयी राग निर्माण होतो. बॉसवर तर राग काढता येत नाही, मग हा घरी येतो आणि घरच्यांवर राग काढतो. स्वतः तर दुखावला जातोच आणि घरच्यांना सुद्धा अकारण दुखावतो. 5, मानसिक स्वास्थ्य ढासळणे. रागामुळे नकारात्मक विचार डोकं वर काढू लागतात. हे नकारात्मक विचार मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत हानिकारक असतात, कारण नकारात्मक विचारांनी कोणाचं चांगलं होत नाही. बघा ना, मुळात या शब्दातच नकार आहे. सकारात्मकता टिकवण्यासाठी मनाची शांती आवश्यक असते. मनाच्या शांतीचा राग हा शत्रू आहे आणि रागाचा शत्रू शांती आहे. यांचं एकमेकांशी कधीच जुळू शकत नाही. त्यामुळे मनात एकतर रागीटपणा राहू शकतो किंवा शांती टिकून राहू शकते. आता काय टिकवायचं हे आपणच ठरवायचं. क्रमांक 6, चिडक्या व्यक्तीला माणसं टाळू लागतात. जो माणूस सतत चिडचिड करतो, रागराग करतो, त्याला कदाचित काही काळासाठी सहन करतील, मात्र कालांतराने समोरच्याला ही चिडचिड नकोशी वाटू लागते. मग अशा वेळी एखादा चिडका माणूस जर आपल्याकडे चालत येत असेल तर माणसं पटकन रस्ता बदलून मोकळे होतात. अशा व्यक्तींशी संपर्क ठेवायला माणसांना आवडत नाही, ते त्याला चक्क टाळू लागतात. क्रमांक 7, वाईट गोष्टी लवकर पसरतात. पांढरा स्वच्छ शर्ट घालावा आणि त्याच्यावर एक काळा डाग दिसावा, लक्ष पहिले काळ्या डागाकडेच जातं. मनुष्य स्वभाव म्हणा किंवा काय म्हणा, वाईट गोष्टी पसरायला फार वेळ लागत नाही. आजकाल आपणही बघतो की वाईट गोष्टी लवकर व्हायरल होतात, चांगल्या गोष्टी पसरायला अधिक वेळ लागतो, अधिक कष्ट लागतात. मग माणूस मोठ्या कष्टाने चांगल्या गोष्टी करत आलेला असतो, यामध्ये जर रागीटपणा आला तर स्वभावाचा हा गुण म्हणजे खरं तर जो अवगुण आहे, जो दुर्गुण आहे, तो लवकर लोकांपर्यंत जातो, पोहोचतो. खरं तर असं घडू नये, पण दुर्दैवाने तेच घडतं.
त्यामुळे सांभाळावं. क्रमांक 8, दुसऱ्याला दोष देणे. राग स्वतःला येत असतो, माणूस दोष दुसऱ्यांना देतो. एका माणसाला सतत राग येत असे. त्याला कुठून तरी कळलं की ध्यान लावणे हा रागावरचा उपाय आहे. पण जेव्हा जेव्हा तो ध्यान लावायला बसत असे तेव्हा तेव्हा त्याच्या ध्यानात कोणामुळे तरी व्यत्यय येतो आहे असं त्याला वाटत असे. म्हणून एक दिवस राग आल्यावर तो नदीकिनारी गेला. नदीतल्या बोटीमध्ये तो बसला. आता त्याला त्रास देणारं कोणीच नव्हतं. थोडा वेळ शांततेत गेला. नंतर बोट थोडीशी हलली. डोळे बंद ठेवूनच त्याने विचार केला की कुठला तरी माणूस आला आहे आणि पुन्हा आपल्या ध्यानात व्यत्यय आणतो आहे. हे थोड्या थोड्या वेळाने होत राहिलं. अखेर चिडून त्याने डोळे उघडले आणि समोरच्या माणसाला काहीतरी बोलणार तर त्याच्या लक्षात आलं की बोटीत कोणीच नव्हतं. बोट वाऱ्यामुळे दगडाला धडकत होती आणि त्यामुळे हा आवाज होत होता. आता हा मनुष्य वाऱ्याला दोष देऊ लागला. क्रमांक 9, स्वतःपासून दूर जाणे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये असं म्हटलं आहे की राग येतो आणि जातो, तो आपल्या मनात कायमचं वास्तव्य करू शकत नाही. त्यामुळे मग रागात रमणं म्हणजे स्वतःपासून दूर जाणं. कारण राग हा कोणाचाच मूळ स्वभाव नसतो. राग ही अशी गोष्ट असते जी परिस्थितीनुरूप, कालानुरूप आपल्याला चिकटत जाते. म्हणूनच रागात रमणं म्हणजे स्वतःपासून दूर जाणं. पण याची दुसरी आणि चांगली बाजू अशी की राग हा नष्ट केला जाऊ शकतो. रागाला आपण दूर करू शकतो. त्याला आपल्या अंतःकरणात ठेवण्याची काहीही आवश्यकता नाही. हे तर केवळ 9 तोटे झाले. हे तोटेच केवढे त्रासदायक वाटतात. हे सोडून सुद्धा अनेक तोटे आहेत. तुम्हाला जाणवलेला रागाचा एक तरी तोटा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. अंतःकरणात आपल्या माणसांना ठेवूया, रागाला आपल्या मनातून काढून टाकूया, दूर लोटूया. Positivity with Varun Bhagwat.